दर्शनाला, स्वजनांच्या दर्शनाला स्वजन आहे थांबला. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्व की याचं जे महत्त्व काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण महामायेबद्दल थोडक्यात बोलू. महामायाच्या अगोदर जर बोलायचं झालं तर शाक्य कुळामध्ये जे सोळा प्रकारचे जे गणराज्य होते त्याच्यामध्ये शाक्यांचं एक राज्य होतं. त्या राज्याचं नाव आहे कपिलवस्तू. या कपिलवस्तूमध्ये जे जन्माला आलेले आहेत त्यांच्याबद्दल जर थोडंसं आपण पाहिलं तर जयसेन नावाचा एक राजा आहे. जयसेन नावाच्या राजाला सिंहहनु आणि कच्चायना, जयसेनानंतर सिंहहनु आणि कच्चायना यांचा इतिहास सुरू होतो. जयसेनचा मुलगा सिंहहनु, सिंहहनुची पत्नी कच्चायना आणि या सिंहहनु आणि कच्चायना यांच्यापासून जे जन्माला आलेले आहे, ज्यांचे जे पुत्र आहेत ते आहेत पहिला शुद्धोदन, ज्याचा महामायेशी विवाह झाला होता, त्याच्यानंतर धौतोदन, त्याच्यानंतर शुक्लोदन. शुक्लोदनाचा मुलगा होता महानाम अनुरुद्ध, पुढे येईल ते. शुक्लोदनानंतर शाक्योदन, त्याच्यानंतर अमितोदन. म्हणजे एक दोन तीन चार पाच, शुद्धोदनाला चार भाऊ होते. म्हणजे टोटल सिंहनुला किती मुलं आहेत? एक दोन तीन चार आणि पाच मुलं आणि दोन बहिणी. अमितोद अमिता आणि प्रमिता ह्या दोन बहिणी आहेत. अमिता ही देवदत्ताची आई आहे. यांचं जे गोत्र आहे ते आदित्य आहे. आणि अंजन आणि सुलक्षणा यांच्या विवाहापासून यांच्यामधून अंजन आणि कोलीय वंशामध्ये आहे, जे कोलीय जे गाव कोलीय वंशाचे लोक आहेत ते देवदह या ठिकाणी राहत होते. लोक यामध्ये फार आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे सहभाग घेत होते. अशा प्रकारे महामायेने हा उत्सव साजरा केला. आणि हा उत्सव त्यांनी साजरा कसा केला की त्या ठिकाणी फुलांचा उपयोग होत होता, सुगंधी वस्तूंचा उपयोग होत होता. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्या उत्सवामध्ये मद्यपानाला मज्जाव होता. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाल्यानंतर मद्यपाना मद्य मद्यपानाला मज्जाव आला, परंतु कपिल वस्तूमध्ये मद्यपान हे वर्जित होतं. आता महामाया हा उत्सव चालू असताना सातव्या दिवशी भल्या पहाटे उठली. तिने सडा सम्मार्जन केलं, म्हणजे घराची साफसफाई, पूर्वी सडा वगैरे टाकायचे असे लोक, पाणी वगैरे शिंपडायचे होते. तशा प्रकारे ती उठली, तिनं सुगंधी पाण्यानं आंघोळ केली. दानधर्मामध्ये चार लक्ष मोहरा तिने वाटल्या. उठल्याबरोबर महामायेनं चार लक्ष मोहरांचं दानधर्म केलेला आहे. स्वतः अलंकार परिधान केले, आवडीचे पदार्थ तिने परिधान केले, दिवसभर व्रताचरण केलं. आता कसं अष्टशिलामध्ये जे व्रताचं पालन करतात त्याप्रमाणे व्रताचरण म्हणजे काय, ते एक प्रतिज्ञा करायची की मी दिवसभर कुशल कर्म करणार, मी कुशल कर्माचं पालन करणार, शुद्ध आचरण ज आचरणाने जगणार. अशा प्रकारे आचरण असते ते. आज आपण अष्टशिलाचे आचरण करतो आणि अशा प्रकारे ह्या सर्व धार्मिक विधी केल्यानंतर महामाया झोपी गेली. आल्यानंतर आपण शांत आणि स्वच्छ मनानं राहिली पाहिजे स्त्री, आणि त्या बाळावर त्याचे संस्कार होतात, त्याच्यासाठी हा गर्भमंगल गर्भ हा संस्कार असतो. अशा प्रकारे शुद्ध विचारानं जीवन जगणे जगायचं असते. आणि या ठिकाणी या रात्री महामायेला एक स्वप्न पडलं.